नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की काळा कुत्रा स्वप्नात आला तर त्याचा काय अर्थ होतो आणि कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, माणसाला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात आणि काही स्वप्नांना सूचक आणि गूढ असा अर्थ पण असतो. स्वप्नामध्ये काळा कुत्रा विविध परिस्थितीमध्ये जर दिसला तर त्याचा नेमकी काय अर्थ होतो हे आज आपण जाणून घेऊया. कुत्रा हा अतिशय प्रामाणिक असतो आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सिक्स्थ सेन्स असतो, त्यामुळे कुत्र्याला कोणतीही गोष्ट सहज शिकवता येते. स्वप्नात काळा कुत्रा दिसणं याचा अर्थ तुम्हाला प्रामाणिक आणि तुमचा जवळचा विश्वासू मित्र भेटेल असे त्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये काळा कुत्रा दिसल्यास तुमच्या घरातील अडचणी किंवा मतभेद असतील तर ते दूर होतात. स्वप्नात कुत्र्याला तुम्ही खाऊ घालताना दिसल्यास हे तुमच्या कार्यामध्ये यश मिळण्याचे संकेत आहेत. तसेच जर जुने येणे असेल ते सुद्धा तुम्हाला वसूल होईल. कुत्र्याशी खेळतात असे दिसणे म्हणजे मित्र नातेवाईकांशी तुमचे संबंध चांगले आणि सदृढ होतील, तुमचा नाव लौकिक वाढेल असा सुद्धा अर्थ होतो. स्वप्नामध्ये काळा कुत्रा तुमच्या दरवाजात बांधलेला आहे किंवा कुत्रा तुमच्या घरासमोर बसलेला दिसला तर तुमच्या अडचणी कमी होतील आणि विरोधकांच्या कारवाया जी कारस्थानं कटकारस्थानं बंद होतील असा त्याचा संकेत आहे. स्वप्नामध्ये काळा कुत्रा जोरजोरानं भुंकताना दिसला तर ते आपल्याला येणाऱ्या संकटांची, धोक्यांची सूचना असते. स्वप्नात काळा कुत्रा रडताना दिसणे हे अतिशय अशुभ संकेत असतात. वाईट बातमी ऐकू येईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये काळा कुत्रा घरात येताना दिसणे म्हणजे लवकरच चांगली बातमी मिळेल असा अर्थ होतो. स्वप्नात काळा कुत्रा अंगावर धावणे किंवा चावणे हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात. दुरावलेले जे मित्र असतील ते भेटतील किंवा उद्योग व्यवसायामध्ये यश मिळेल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये काळ्या कुत्र्याला मारताना दिसले तर कार्यात अपयश येईल, तर काळा कुत्रा मेलेला दिसणे म्हणजे जवळची व्यक्ती तुमच्यापासून दुरावेल असा त्याचा अर्थ होतो. तर मंडळी, काळा कुत्रा स्वप्नात दिसणे हे बहुतांशी शुभ असे संकेत आहेत. तुम्हालाही कुत्रा स्वप्नात आल्याचे काही अनुभव आले असतील तर ते कमेंटमध्ये सांगा आणि यापुढे जर तुम्हाला काळा कुत्रा स्वप्नात दिसला तर त्याचे संकेत पडताळून पहा. काळ्या कुत्र्याबाबतचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.